नमस्कार मैत्रिणींनो, मी सबिया saba creation या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज बघा आपल्याला पोटली बटन बनवायचे. खूप जणांचे वेगळे वेगळे प्रकार असतात बनवायचे, पण तुम्हाला एक सगळ्यात सोपी ट्रिक सांगणार आहे आणि त्या ट्रिक्सनुसार जर तुम्ही पोटली बटन बनवलं तर अगदी झटपट तुमचे पोटली बटन तयार होतील. तर बघा, अशी मी ही मशीनची तुमच्याकडे बॉबिन सगळ्याकडेच असते, तर ही बॉबिन घ्यायचं आणि तिच्यासोबत बघा आपल्या कपड्यामध्ये किंवा ड्रेसमध्ये ना अशी फॉर्म शीट येते आणि सगळ्याच कपड्यामध्ये शक्यतो फॉर्म शीट येते, लहान लेकरांच्या असो किंवा मग साडीमध्ये किंवा मग माणसाच्या कपड्यामध्ये. तर अशी एक फॉर्म शीट घ्यायची आणि तिचे ना समान प्रकारचे आपल्याला तुकडे करून घ्यायचे. आता तुम्हाला जेवढे पोटली बटन तयार करायचे तेवढे तुम्ही असे तुकडे कट करून घ्यायचं. तर बघा, ही मी ना 1 बाय 1 इंचाचे असे छोटे छोटे तुकडे कट करून घेतलेले. सगळे ह्या असे ना स्पंज एकसारखे तुम्ही कट करून घेतलात तर आपले पोटली बटन सुद्धा बघा सगळे एकसारखेच होतात, कोणते लहान किंवा मोठे होत नाहीत. तर आता इथे बघा, माझ्याकडे ही सिल्कचा कपडा होता तर मी तेच कपडा घेतलेला आहे. आता तुम्हाला ना ज्या ब्लाऊजला लावायचं त्याच ब्लाऊजचा कपडा असला तरी ते खूप सुंदर दिसतो. तरीही बघा, कपडा जे आहे ना ती मी 2 इंच बाय 2 इंचाचा असं कट करून घेतलेला आहे. कपडा थोडासा मोठाच ठेवायचं आणि आता जी फॉर्म आहे ना आपलं, तिला बघा असं तिला फोल्ड करून घ्यायचं आणि एकदम गोल असं जसं बॉल तयार करतात ना त्या पद्धतीने असं गोल करून घ्यायचं. तर तुम्ही बघू शकता मी गोल तयार करून घेतलेला आहे. आता कपड्याच्या आत ठेवायचं आणि वरून बघा असं तिला ना गोल एक दोन पेच घालून घ्यायचं फिरवून फिरवून, म्हणजे ते एकदम चांगलं असं गोल बसतो. आता तिला ना बॉबिनमध्ये एंटर करून घ्यायचं. बघा, बॉबिनमध्ये घालायचं आणि पूर्ण ना कपडा जे आहे ना बाहेरच्या दिशेने ओढून घ्यायचं, म्हणजे बघा कुठेच असं वरच्या साईडला गुडी वगैरे येणार नाही. या पद्धतीने असं ओढून घ्यायचं आणि चांगलं पॅक ओढायचं. आता धागा घ्यायचं, ज्या कलरचा तुम्ही कपडा घेतलेला आहे ना त्याच कलरचा इथं रीळ घ्यायचं आणि तिला ना असं 10-12 पेच घालून घ्यायची, म्हणजे एकदम ती पॅक बसतो. आणि ती सगळ्यात शेवटी ना आपल्याला इथे चांगलं असं गाठ घालून घ्यायचं. आता मी हातानेच बघा अशी एक इथे गाठ घालून घेतलेली आहे. इथे आपल्याला सुईचा सुद्धा वापर करायचा नाही, फक्त धाग्याने तुम्ही अशी गाठ घालून घेऊ शकता. तर बघा इथे आपलं ही तयार झालेलं आहे. आता मी जे एक्स्ट्राचं कपडा होतं ते कट करून काढलेलं आहे. तर बघू शकता एक आपलं पोटली बटन तयार झालेलं आहे. आता दुसरं सुद्धा मी तुम्हाला दाखवते. तर बघा, स्पंज घेतलं, तिला असे मी फोल्ड करून गोल गोल करून घेतलं. आता इथं गोल झालेलं आहे. जर गोल नाही झालं तरी तुम्ही जे बॉबिनमध्ये घातल्यानंतर ना बरोबर गोल होऊन जातो. तर बघा, बॉबिनचा जे छेद असतो एकदम गोल असल्याने ना ते आपलं जे पोटली बटन आहे ते सुद्धा असं गोल होऊन जातो. आता हिला कपड्याला पेच घालून घेतलं म्हणजे ते बॉबिनमध्ये जाणार नाही. जर तुम्ही असं पॅक तिला घेतलं पेच घालून तर ते बॉबिनमध्ये जातो. आता वरच्या दिशेने ना हिला चांगलं ओढून घ्यायचं आणि वरीसुद्धा ना अशी पेच घालून घ्यायची. आता इथे ना पॅकच करायचं, पॅक करायचं आणि धाग्याला सुद्धा ना ओढून एकदम पॅक हिच्यावरती ना गोल गोल असं फिरवून घ्यायचं, जेणेकरून की आपलं ती धागा तुटणार नाही अशा पद्धतीने. तर इथे बघा हे झालेलं आहे. आता बघा इथे 2 गाठ घालून घेतलेले आहेत मी. पॅक गाठ्या घालून घ्यायचं म्हणजे ते तुटू नये किंवा मग निसटू नये धागा म्हणून. तर आता बघा बाहेर काढल्यानंतर लुक कसा दिसतो आणि हिला कट करून काढायचं. आता इथे ना तुम्ही तुमच्या हिशोबाने मोठा किंवा छोटा सुद्धा कपडा ठेवू शकतात. तर मी इथे ना 1-1 इंचाचे ठेवलेले आहे. तर ही बघा आता तिसरा सुद्धा पोटली बटन मी तयार करून दाखवत आहे. अशा पद्धतीने बघा तुम्ही, ही खूप सोपी ट्रिक्स आहे. हिचा वापर केला ना तर तुम्हाला जेवढे तुम्ही पोटली बटन तयार करू शकतात ना सगळे एकसारखे होतील आणि सगळे जे आहेत ना एकासारखे दिसल्याने ना आपलं जे ब्लाऊज किंवा मग ड्रेसला लावसाल तर तिचासुद्धा लुक खूपच छान दिसतो. तर बघा अशा पद्धतीने मी तुम्हाला पोटली बटन तयार करून दाखवलेले आहे. जर तुम्हाला हा ट्रिक्स आवडली असेल तर या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.